हमको हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. गर्जा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळीही, गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे.
हा राष्ट्रध्वज या भारतीय जनतांत्रिक गणराज्याचे प्रतीक आहे. एकनिष्ठ राहील. जय हिंद. हात की परेड विश्राम. बैठ गए बच्चा.
मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू. ए वतन मेरे वतन, ए वतन. शान तुझी से, तू ही मेरी मंजिल है, पहचान तुझी से. पहुँचूं मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू, पहुँचूं मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू. ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन, तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूँ, तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूँ. कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू, कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू. ए वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू. ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन.
हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. ओहो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. हो.
होगी शांति चारों ओर, होगी शांति चारों ओर, होगी शांति चारों ओर एक दिन। ओहो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन। हम चलेंगे साथ साथ, डाले हाथों में हाथ, हम चलेंगे साथ साथ एक दिन। ओहो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन। एक दिन। ओहो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन। हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन। ओहो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन।
अमृत महोत्सवानिमित्त 2022 सालापासून हर घर तिरंगा हा उपक्रम राबवण्यात येत आहे. यावर्षीही हर घर तिरंगा हर घर स्वच्छता हा उपक्रम राबवण्यात येत आहे. यामध्ये साधारणपणे 9 ऑगस्ट ते 12 ऑगस्ट या दरम्यान वेगवेगळ्या उपक्रमांचं आयोजन आपण केलेलं आहे. याच्यामध्ये तिरंगा राख्या असतील, तिरंगा चित्रकला स्पर्धा असतील, तिरंगा रॅली असेल, तिरंगा रांगोळी स्पर्धा असतील, तर अशा वेगवेगळ्या उपक्रमांचं आयोजन आणि त्याचं नियोजन करून व्यवस्थितपणे या स्पर्धा आपण सर्वांनी मिळून पार पाडलेल्या आहेत. याच्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता आणि याच्यामध्ये छान त्यांनी रांगोळ्या काढल्या होत्या, राख्या तयार केलेल्या होत्या आणि चित्रकलाही छान चित्र काढलेली होती. तर या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करते आणि त्यांना मार्गदर्शन करणारे जे शिक्षक आहेत त्या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करते. आज 13 आणि 14 तारखेला प्रत्येक शाळांमधून किंवा शाळा महाविद्यालय असतील, ग्रामपंचायती असतील किंवा इतर सरकारी कार्यालय असतील, या सर्वच ठिकाणी आणि प्रत्येक घरी ध्वजारोहण करायचं होतं, तर तोही उपक्रम आपण पार पाडलेला आहे 13 आणि 14 तारखेला. आणि आज संपूर्ण भारतभर 79वा स्वातंत्र्य दिन संपूर्ण भारतभर उत्साहात साजरा होत आहे.
या समारंभासाठी आपल्या विद्यालयामध्ये ध्वजारोहण करण्यासाठी आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय चिटणीस साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आत्ताच ध्वजारोहण ज्यांच्या हस्ते झालेलं आहे त्या आपल्या प्राथमिकच्या नलवडे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. माझे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी मोठ्या संख्येने कोडोली आणि परिसरातील सर्व पालक, बंधू भगिनी, सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्व विद्यार्थी उपस्थित आहात. या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करते आणि या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद.
आपल्या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये जे ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला आणि त्याचा मान ज्यांना मिळालेल्या होत्या त्या आपणा सर्वांच्या प्रिय प्राथमिकच्या मुख्याध्यापिका नलोडे मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा द्याव्या.
आजच्या या स्वातंत्र्यदिनाच्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आज ज्यांच्या हस्ते आपल्या लोकमंगल प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका ज्योती नलवडे मॅडम, माध्यमिकच्या मुख्याध्यापिका बाबर मॅडम, यादव सर, सर्व शिक्षक आणि सर्व विद्यार्थीगण, आपली संस्था ही विशेषतः स्वातंत्र्यानंतर ज्यांना शिक्षण देणं आवश्यक आहे त्यांना देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करते आणि या शिक्षण देण्यामध्ये आपल्या शाळेतले सगळे शिक्षक हे अतिशय परिश्रमपूर्वक आपलं योगदान देत असतात. गेली बरीच वर्ष ज्यांनी बालवाडीपासून चौथीपर्यंतच्या विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी अतोनात कष्ट घेतले त्या नलवडे मॅडम या 30 जूनला रिटायर होणार आहेत. आणि आपल्या संस्थेमध्ये एक आपण पायंडा पाडलेला आहे की शिक्षक रिटायर होईपर्यंत कमीत कमी एकदा तरी त्यांच्या हस्ते आपल्या शाळेमधलं झेंडावंदन झालं पाहिजे आणि त्यामुळे आज त्यांच्या हस्ते आपण झेंडावंदन केलं याचा संस्थेला अतिशय अभिमान वाटतो. आपल्याला आता बाबर मॅडमनी वेगवेगळ्या योजना सांगितल्या, परंतु आपण अजून एक योजना या वर्षीपासून तुमच्यासाठी शिक्षकांच्या माध्यमातून घेणार आहोत. आणि ती योजना अशी की आपल्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी आपलं बलिदान दिलं, विशेषतः इंग्रजांनी ज्यांना ज्यांना फाशी दिलं, म्हणजे आपल्याला माहिती पाहिजे की अगदी 15-15 वर्षाच्या मुलींनी सुद्धा गोळीबार करून इंग्रजांच्या मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांना मारलं. का मारलं? तर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे म्हणून. आणि हे सगळं आपल्यापर्यंत गेलं पाहिजे. म्हणजे आपण 79 वर्ष आपली जी काही प्रगती होतीये, म्हणजे आपल्याला माहिती पाहिजे की प्रत्येकाला शिक्षण त्या कालावधीमध्ये मिळत नव्हतं. शिक्षणासाठी पैसा लागायचा. ज्याच्याकडे पैसा आहे तो शिक्षण घेऊ शकत होता, तोच परदेशात जाऊ शकत होता. परंतु या स्वातंत्र्य मिळाल्यापासून आज भारतामधील प्रत्येकाला शिक्षणाचा हक्क प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर आरोग्य असेल, तुमचा स्तर उंचावणं असेल, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या होत चाललेल्या आहेत. त्यामुळं हे मिळालेलं स्वातंत्र्य भारतीय नागरिकांसाठी एक मोठी देणगी मिळाली. त्यामुळं आज भारतातली तरुण पिढी जगातल्या सगळ्यांच्या बरोबर स्पर्धेमध्ये भाग घेत आहे. त्यामुळं हा स्वातंत्र्य लढा ज्यांनी ज्यांनी लढला, ज्यांनी ज्यांनी शहीद पत्करलं, ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, त्यांच्याप्रती आपलं ऋण व्यक्त करणं हे महत्त्वाचं असतं. आणि ऋण व्यक्त करत असताना आपलाही सहभाग असावा अशा पद्धतीचा तुमचा प्रयत्न असला पाहिजे. त्यातलं एकच उदाहरण मी देऊ इच्छितो, जे विंदा करंदीकर, तुम्हाला कविता माहिती आहे त्यांच्या सगळ्यांना, हे विंदा करंदीकर हे स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झाले होते. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते एका कॉलेजमध्ये काय होते, प्राध्यापक होते, इंग्रजीचे प्राध्यापक होते. आणि त्या कॉलेजमध्ये वेकन्सीवर एक शिक्षक त्या कालावधीमध्ये नेमला गेला आणि त्यांच्या लक्षात आलं की आता वेकन्सी संपत आली आणि त्याला कुठं नोकरी मिळत नाहीये. आणि त्या कालावधीमध्ये वेगळी होती पद्धत, म्हणजे शिक्षकांना त्या त्या शाळेला कामावर घेता येत होतं. तर त्यांनी त्या वयामध्ये, म्हणजे त्यांचं वय त्यावेळेला 50 वर्ष असेल, त्यांनी त्यावेळेला त्या तरुण मुलासाठी, तरुण प्राध्यापकासाठी आपला राजीनामा दिला. म्हणजे हे राजीनामा देण्याचं त्यांच्या मनामध्ये जे आलं त्याचं कारण हेच आहे की ते जेव्हा इस्लामपूरला शिक्षक होते आणि ते जेव्हा बाहेर शिकायला जाणार होते पुढचं शिक्षण, तेव्हा त्याच्या मित्रांनी त्यांच्या बहिणीसाठी शिक्षणाची तिथं सोय केली आणि त्यांना सांगितलं तुम्ही जावा, तुम्ही शिका. हे जे प्रेरणा असतं ना, हे महत्वाचं असतं आणि शालेय जीवनापासून आपल्या मनात आलं पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही मोठे व्हा, तुम्ही मोठे होता होता प्रत्येकाला मदत करत राहावा अशी मी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
SP, SP. खडे प्रकार 1 ते 5.